हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? Maharashtra मधील MBBS प्रायव्हेटचा म्हणजेच सेमी गव्हर्नमेंटचा 2025साठी एक्सपेक्टेड Cut-Off काय येईल आपण ते पाहणार आहोत. यामध्ये आपण काय पाहणार आहोत, 2024ला स्ट्रे वॅकन्सी राऊंडला प्रायव्हेटचा Cut-Off काय होता MBBSचा Maharashtra मध्ये, तो कम्पेअर करणार आहोत आपण एक्सपेक्टेड Cut-Off सोबत. तर आता आपल्याला पहिल्यांदा काय पाहायचं आहे, जर 80 ते 100 मार्कांनी Cut-Off खाली आला तर कोणत्या स्कोअरला विद्यार्थी MBBS ला प्रायव्हेटला Maharashtra मध्ये लागेल कॅटेगरी वाईज, आणि त्या सिनेरिओमध्ये जर Cut-Off 100 ते 150 मार्कांनी खाली आला तर त्या सिनेरिओमध्ये किती स्कोअरला कॅटेगरी वाईज विद्यार्थी लागेल. यानंतर आपण काय पाहणार आहोत, BMS साठी सेफ स्कोअर काय राहू शकतो आपण ते थोडक्यात मी तुम्हाला सांगेल. यानंतर MBBS साठी दोन नवीन कॉलेज येणार आहेत, ते कॉलेजेस कोणते आहेत, प्रोसेस काय आहे ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, नीट 2025 Maharashtra MBBS प्रायव्हेटचा category wise Cut-Off पाहणार आहोत. 2025 साठी किती एक्सपेक्टेड येणार आहे, यानंतर तो 2024 सोबत आपण कम्पेअर करणार आहोत. त्यानंतर Maharashtra मध्ये प्रायव्हेटचा MBBSच्या सीट्स किती आहेत आपण ते देखील पाहणार आहोत आणि कॉलेजेस किती आहेत ते देखील पाहू. आणि सेम सिनेरिओ जसं गव्हर्नमेंटला मी सांगितलं होतं 80 ते 100 मार्कांनी Cut-Off खाली आला तर किती स्कोरवरती प्रायव्हेट MBBS ला विद्यार्थी लागेल ते सांगेल तुम्हाला मी. आणि 100 ते 150 मार्कांनी Cut-Off खाली आला तर कॅटेगरी वाईज प्रायव्हेटला Maharashtra मध्ये MBBS साठी किती स्कोरला विद्यार्थी लागेल आपण ते पाहू. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज पहिल्यांदा Maharashtra मध्ये MBBS private stray vacancy round 2024चा category wise आपण Cut-Off पाहणार आहोत MBBSचा 2024चा. आलं लक्षात? त्या सिनेरिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, जर 80 मार्कांनी किंवा 100, 80 ते 100 मार्कांनी Cut-Off खाली आला तर MBBSचा प्रायव्हेटचा म्हणजेच सेमी गव्हर्नमेंटचा Maharashtraचा 2025चा एक्सपेक्टेड Cut-Off काय येईल आपण ते पाहणार आहोत. त्या सिनेरिओमध्ये तो आपण 2024 सोबत कम्पेअर करणार आहोत, म्हणजे किती मार्कांनी तो Cut-Off आहे ना डाऊन झालेला आहे, डिफरन्स काय आहे आपण लक्षात. आता स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज ओपन साठी 596 हा Cut-Off आला होता 2024 ला, तर एक्सपेक्टेड 510 Cut-Off येऊ शकतो जर 80 ते 100 मार्कांनी Cut-Off मायनस झाला तर. त्याबद्दल मी तुम्हाला डिस्कस करत आहे. ओके, या ठिकाणी 86 मार्काचा फरक पडेल, किती 86 मार्काचा. यानंतर SC category 531 हा Cut-Off गेल्या वर्षी आला होता 2024 ला स्ट्रे वॅकन्सी राऊंडला, तर आता 440 येऊ शकतो, 440 येऊ शकतो. या ठिकाणी 91 मार्काचा फरक आहे, 91 MBBS private म्हणजे सेमी गव्हर्नमेंट महाराष्ट्र. ओके, यानंतर ST category 397 हा Cut-Off आला होता गेल्या वर्षी, आता किती येऊ शकतो 312. या ठिकाणी 85 मार्काचा फरक पडेल, 85 मार्काचा. ठीक आहे, यानंतर VJ category 585 हा Cut-Off आला होता, मागच्या वर्षी आणि आता 490 हा कट ऑफ येऊ शकतो. या ठिकाणी 95 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर NT1 559 हा कट ऑफ आला होता, 470 एवढा कट ऑफ राहू शकतो. या ठिकाणी 89 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर NT2 598 हा कट ऑफ आला होता गेल्या वर्षी, आता या वर्षी 510 हा कट ऑफ येऊ शकतो. या ठिकाणी 88 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर NT3 598 cut off आला होता, सेम सिनारो, या ठिकाणी 508 हा कट ऑफ राहू शकतो. या ठिकाणी 90 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर OBC oblique SBC या ठिकाणी 597 हा कट ऑफ आला होता गेल्या वर्षी, तर 509 हा कट ऑफ राहू शकतो आणि 88 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, आणि शेवटचा आहे SEBC 597 हा कट ऑफ आला होता गेल्या वर्षीची नवीन कॅटेगरी आहे, तर या वर्षी एक्सपेक्टेड 505 पर्यंत ही कॅटेगरी राहू शकते MBBS प्रायव्हेटसाठी Maharashtra च्या कॉलेजला. आलं लक्षात? आणि काही EWS ला रिझर्वेशन नसतं, तुम्हाला फीजमध्ये बेनिफिट भेटेल, पण स्कोर वाईज तुम्हाला सीट नाही भेटणार, तुम्हाला ओपन मधूनच कन्सिडर केले जाईल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण पुढे काय पाहणार आहोत? जर पुढे पाहण्याच्या अगोदर मी तुम्हाला अगोदरचे क्लिअर करतो. गाईज, NT1, NT2, NT3, VJ जास्त रिझर्वेशन नसतं, कमी सीट्स असतात. आलं लक्षात? ठीक आहे, आपण नंतर काय पाहणार आहोत? इफ 100 ते 150, 100 ते 150 मार्कांनी जर कट ऑफ डाऊन आला तर MBBS private Maharashtra मध्ये 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल? आता आपण काय पाहणार आहोत? 100 ते 150 मार्क. आलं लक्षात? सर्व तेच सांगत आहेत, मी जस्ट एक्सपेक्टेड तुम्हाला शेअर करत आहे. ओके गाईज, पहा, 458 हा ओपन साठी कट ऑफ राहू शकतो, 458. या ठिकाणी 138 मार्काचा फरक पडेल. ठीक आहे, SC category 390 हा कट ऑफ राहू शकतो, 141 मार्काचा फरक पडेल. यानंतर ST category 260 हा कट ऑफ राहू शकतो, 137 मार्काचा फरक पडेल. यानंतर VJ category 435 एवढा कट ऑफ राहू शकतो, या ठिकाणी 150 मार्काचा फरक पडेल. यानंतर NT1 422 हा कट ऑफ येऊ शकतो लोवेस्ट, जर कट ऑफ 100 ते 150 मार्कांनी खाली आला, 137 मार्काचा या ठिकाणी फरक पडेल. यानंतर NT2 ला 458 हा कट ऑफ येऊ शकतो, या ठिकाणी 140 मार्काचा फरक पडू शकतो. त्यानंतर NT3 म्हणजेच NTD 458 मार्काचा फरक पडू शकतो, 458 मार्काला कट ऑफ येऊ शकतो, या ठिकाणी 140 मार्काचा फरक पडू शकतो. या ठिकाणी OBC oblique SBC 457 हा कट ऑफ राहू शकतो 2025 साठी expected Maharashtra private MBBS. Okay, आणि 140 मार्काचा फरक पडू शकतो. ओके, या ठिकाणी SEBC ची नवीन कॅटेगरी आहे, 445 हा एवढा कट ऑफ राहू शकतो आणि या ठिकाणी 152 मार्काचा फरक पडू शकतो. लक्षात? आपण आता काय डिस्कस केलेलं आहे? जर कट ऑफ 80 ते 100 मार्कांनी खाली आला तर कोणत्या कट ऑफ पर्यंत तुम्हाला MBBS private भेटेल Maharashtra मध्ये? आणि जर कट ऑफ 100 ते 150 मार्काच्या आत आला तर Maharashtra मध्ये MBBS प्रायव्हेटसाठी तुम्हाला सीट किती मार्काला भेटेल, मी तुम्हाला ते शेअर केलेलं आहे. आलं लक्षात? आता पुढची नोट पहा गाईज, नोट इम्पॉर्टंट नोट आहे गाईज. कट ऑफ जो आहे ना तो कन्फर्म नाहीये, कन्फर्म नाहीये. जस्ट आपण मागच्या वर्षी 2024ला जो कट ऑफ होता आणि पेपरचं अनालिसिस करून आपण हा कट ऑफ काढलेला आहे, तर हा कट ऑफ कन्फर्म नाहीये. तर नीटचा रिझल्ट आल्यानंतर तुमची जी रँक डिक्लेअर होईल त्यावरती तुमचा 100% कट ऑफ येईल. पण गाईज एक नोट सांगतो तुम्हाला, हा कट ऑफ आहे ना एक साधारणतः 80 ते 100 मार्कांनी 100% खाली येईल. किती? 80 ते 100, नॉट 100 ते 150. जस्ट कॅज्युअली तुम्हाला सर्व विद्यार्थी सांगत होते सर दोन्ही पद्धतीने सांगा, तर मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने क्लिअर केलेला आहे. ओके, आता यानंतर पुढची नोट पहा गाईज. MBBS साठी Maharashtra मध्ये 2 प्रायव्हेटचे नवीन कॉलेज येणार आहेत लवकरच. 2 नवीन कॉलेज येणार आहेत. ते कॉलेजेस कोणते आहेत आणि कधी येतील तुम्हाला आपल्या रिझल्टच्या अगोदर मी क्लिअर सांगेल. ठीक आहे, गव्हर्नमेंटसाठी 10, 8 ते 10 आणि प्रायव्हेटसाठी 2. आलं लक्षात? सो गाईज पुढचा टॉपिक काय आहे पहा. Maharashtra मध्ये स्टेट कोटा, आपला Maharashtra मधला जो महाराष्ट्र स्टेट आहे यामध्ये MBBS साठी प्रायव्हेट सीट्स किती आहेत आणि कॉलेजेस किती आहेत. Maharashtra मध्ये प्रायव्हेटचे कॉलेजेस किती आहेत म्हणजे सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेजेस किती आहेत आणि सीट्स किती आहेत आपण ते पाहू. आलं लक्षात? फर्स्ट गाईज MBBS प्रायव्हेटसाठी Maharashtra मध्ये 23 कॉलेजेस आहेत. किती? 23 कॉलेजेस आहेत. या ठिकाणी टोटल 3220 सीट्स आहेत. किती? 3220. ओके, यानंतर पुढचं पहा, यामध्ये मुस्लिम मायनॉरिटीचं एक कॉलेज आहे आणि पालघर वेदांता कॉलेज, पालघरचं वेदांता कॉलेज आहे, त्या कॉलेजची फीस 18 लाख आहे, तर ते विद्यार्थी सहजासहजी घेत नाहीयेत. यामधून 254 सीट्स मायनस झाल्या या दोन कॉलेजमुळे. तर आता सीट्स किती राहिल्या? सो गाईज सीट्स किती राहिल्या टोटली? 2477. फक्त आणि फक्त MBBS private Maharashtra मध्ये 2477 सीट्स राहिलेल्या आहेत. ओके, यानंतर पुढचं पहा, Maharashtra मध्ये आता Maharashtra मध्ये 15% कोटा आहे IQचा, तिप्पट फीसनुसार, 3 टाइम फीसनुसार. ओके, या ठिकाणी त्या तिप्पट फीसनुसार सीट्स किती आहेत? 4800, सॉरी 489. किती? 489 एवढ्या सीट्स आहेत तिप्पट फीसनुसार बनणाऱ्या Maharashtra मधले जे 23 कॉलेजेस आहेत. ओके, यामध्ये Maharashtraची जी काउन्सिलिंग आहे आपली 85%ची काउन्सिलिंग, यामध्ये सीट्स किती राहिल्या रिमेनिंग? 2731, 2731 एवढ्या जागा राहिल्या MBBS प्रायव्हेटसाठी Maharashtra मध्ये. आणि काहीच आता सांगतो तुम्हाला, MBBS private म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट, आताच क्लिअर करतो तुम्हाला. ओके, काही विद्यार्थी सेमी गव्हर्नमेंट म्हणतात, सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट आणि प्रायव्हेट म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट. आलं लक्षात? तुम्हाला आजचा टॉपिक समजला तुम्हाला आपण काय काय डिस्कस केलेला आहे. गाईज सिनारोमध्ये हाच कट ऑफ खाली येऊ शकतो, एक साधारणतः 60 ते 80 ते 100 मार्काच्या आतच एवढा कट ऑफ राहू शकतो 2025ला. जरी पेपर हार्ड गेला असेल, एवढा पण हार्ड नसेल गेला, नॉर्मली गेला असेल, दरवर्षी कोणता ना कोणता टॉपिक अवघड येतोच, हार्ड येतोच, त्यानुसार कट ऑफ थोडा वाढत नाही. पण आता गेल्या वर्षी कॉपी झाली होती त्यामुळे कट ऑफ वाढला होता. आता यावेळेस थोडासा बायोचाच हार्ड गेलेला आहे जो की 360 मार्काचा आहे, त्यामुळे एक साधारणतः 60 ते 80 ते 100 जास्तीत जास्त एवढाच कट ऑफ खाली येऊ शकतो. 100 ते 150च्या वरी येणार नाही. आलं तर चांगलंच आहे, पण तुम्हाला तयारीसाठी अगोदर सांगतो तर 60 ते 80 किंवा 100 एवढे पकडून ठेवा, 100च्या आलं लक्षात. आता शेवटचं नोट पहा, एक गाईज नोट आहे. नोट काय आहे? BMS private साठी कट ऑफ काय आहे एक्सपेक्टेड 2025 साठी 220 प्लस. काय आहे? 220 प्लस BMS साठी एक्सपेक्टेड कट ऑफ राहील प्रत्येक कॅटेगरीसाठी. कॅटेगरी वाईज थोडासा कट ऑफ देखील खाली येईल, SC ST साठी 200च्या खाली देखील येईल कट ऑफ. आता कट ऑफ पाहण्यासाठी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची वेट करावं लागेल. नेक्स्ट व्हिडिओ कधी? आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला BMS चा कट ऑफ सांगेल आणि त्यानंतर वेटरनरीचे कट ऑफ मी तुम्हाला शेअर करेल. गाईज आता सांगतो तुम्हाला वेटरनरीचा कट ऑफ आहे ना आपल्याला शेअर करण्याच्या अगोदर सर्व पाहूनच डिसिजन घ्यावं लागतं, कारण की 70-30% कोटा वेटरनरीला आहे. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. आणि गाईज जर तुम्हाला काही विचारायचं असेल, तुमचा स्कोअर सांगा, तुमची कॅटेगरी सांगा, मेल फिमेल काय आहे ते सांगा, त्यानंतर तुम्हाला आहे ना कमेंटमध्ये तुम्हाला आन्सर भेटून जाईल. प्रत्येक कमेंटचं तुम्हाला आन्सर दिलं जाईल. त्यामुळे आहे ना तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही 100% कमेंटमध्ये किंवा व्हॉट्सअपच्या मेसेजमध्ये विचारू शकता. आलं लक्षात? आणि काय अडचण वगैरे असेल किंवा काय इन्क्वायरी वगैरे करायची असेल तर मला कॉल करा. Okay, bye guys.